प्रश्न पहिला, संभाजी महाराज यांचा जन्म कधी झाला? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. ऑप्शन ए सोळाशे पंचावन्न, ऑप्शन बी सोळाशे सत्तावन्न, ऑप्शन सी सोळाशे एकोणसाठ, ऑप्शन डी सोळाशे एकसष्ट. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी सोळाशे सत्तावन्न. प्रश्न दुसरा, संभाजी महाराज यांचे पूर्ण नाव काय होते? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. ऑप्शन ए संभाजी शिवाजी राजे भोसले, ऑप्शन बी संभाजी राजे शहाजी भोसले, ऑप्शन सी संभाजी शहाजी राजे भोसले, ऑप्शन डी संभाजी तानाजी मालुसरे. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए संभाजी शिवाजी राजे भोसले. प्रश्न तिसरा, संभाजी महाराज यांची माता कोण होत्या? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. ऑप्शन ए जिजामाता, ऑप्शन बी सईबाई, ऑप्शन सी Putalabai, option D Yesubai. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी सईबाई. प्रश्न चौथा, संभाजी महाराज यांना किती भाषा अवगत होत्या? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. ऑप्शन ए दोन, ऑप्शन बी पाच, ऑप्शन सी सात, ऑप्शन डी आठ. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी सात. प्रश्न पाचवा, संभाजी महाराज यांच्या कारकिर्दी कारकिर्दीत कोणता महत्त्वाचा किल्ला जिंकला गेला? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. Option A Janjira, option B Panaji, option C Gingee, option D Sinhagad. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी जिंजी. प्रश्न सहावा, संभाजी महाराजांच्या ग्रंथाचे नाव काय होते? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. ऑप्शन ए राजजंगिनी, ऑप्शन बी बखर, ऑप्शन सी Budhbhushan, option D Shivcharitra.
तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी बुधभूषण. प्रश्न सातवा, औरंगजेबाने संभाजी महाराज यांना कोणत्या ठिकाणी पकडले? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. Option A Raigad, option B Sangameshwar, option C Jiji, option D Satara. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी संगमेश्वर. प्रश्न आठवा, संभाजी महाराजांचा मृत्यू कोणत्या साली झाला? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. ऑप्शन ए सोळाशे सत्त्याऐंशी, ऑप्शन बी सोळाशे एकोणनव्वद, ऑप्शन सी सोळाशे नव्वद, ऑप्शन डी सोळाशे ब्याण्णव. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी सोळाशे एकोणनव्वद. प्रश्न नववा, संभाजी महाराज यांच्या पत्नीचे नाव काय होते? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. Option A Yesubai, option B Saibai, option C Tarabai, option D Putalabai. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए येसुबाई. प्रश्न दहावा, संभाजी महाराजांचा मृत्यू कोणत्या ठिकाणी झाला? तुम्हाला जर या प्रश्नाचे उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. Option A Raigad, option B Tulapur, option C Satara, option D Pune. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी तुळापूर. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.